मध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. पालिका निवडणुकीपूर्वी राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडणार असा दावा शिंदेच्या सेनेचे आमदार यांनी केलाय. शिंदेच्या Shiv Sena चे आमदार kripal tumane यांनी केलेल्या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगली. ठाकरेंच्या Shiv Sena च्या आमदारांबाबत तुमानेंनी हे खळबळजनक वक्तव्य केलं. येत्या महिनाभरात म्हणजेच Dussehra नंतर शिंदेच्या Shiv Sena त मोठ्या संख्येनं incoming होणार असल्याचा दावा kripal tumane केला. त्यांच्या या दाव्यामुळे Diwali पूर्वी राजकारणात मोठे फटाके फुटणार का, पाहुयात याचा आढावा घेणारा हा खास रिपोर्ट.
आम्ही धमाका देणार आहोत. त्यांच्या पक्षातले दोन आमदार सोडून उर्वरित सर्व आमदार आमच्या संपर्कात आहे. दसरा मेळावा आमचा झाला, लगेच आम्ही मुहूर्त काढू त्यांचा.
Diwali नंतर धमाका होईल.
ज्यांचा आम्ही पराभव केला लोकसभेला ते म्हणतायत आणि ते आता सांगतायत हे फुटणार ते फुटणार, त्यावर तुमचं नशीब फुटलंय ते बघा आधी.
शिंदेंच्या Shiv Sena चे आमदार kripal तुमानेंनी मोठा बॉम्ब टाकलाय. ठाकरेंच्या Shiv Sena चे उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे वगळता उरलेले सगळे आमदार शिंदेंच्या Shiv Sena च्या संपर्कात असल्याचा दावा त्यांनी केलाय. खासदार संजय राऊतांना कंटाळलेल्या या सर्वांचा पक्षप्रवेश मनपा निवडणुकीआधीच होईल असं भाकीत तुमानेंनी केलंय.
आम्ही धमाका देणार आहोत. त्यांच्या पक्षातले दोन आमदार सोडून उर्वरित सर्व आमदार आमच्या संपर्कात आहे आणि बी एम सीचे जे आता त्यांचे आमदार आहेत त्यापैकी ऐंशी टक्के आमदार हे आमच्या संपर्कात आहे. आम्ही दसरा मेळावा आमचा झाला, लगेच आम्ही मुहूर्त काढू त्यांचा आणि सर्वांना पक्षप्रवेश करणार. त्यांच्या पक्षामध्ये नाराजी, प्रचंड नाराजी आहे आणि ती संजय राऊतांबद्दल आहे.
कोरोना काळानंतर जून दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदेंनी बंड करत चाळीस आमदार आणि तेरा खासदार फोडत भाजपसोबत जात महायुती सरकार स्थापन केलं. त्यानंतरही ठाकरे गटाला लागलेली गळती सुरूच होती. आमदार, माजी नगरसेवक, संघटना पातळीवरील पदाधिकाऱ्यांनी ठाकरेंची साथ सोडत शिंदे सेनेचा झेंडा हाती घेतला. आता त्याचीच पुनरावृत्ती होईल असा दावा तुमानेंनी केलाय. तुमानेंच्या या दाव्यानंतर शिंदेंच्या Shiv Sena च्या नेत्यांनीही त्यांची री ओढली.
kripal tumane साहेबांनी जी माहिती आपल्याला दिलेली आहे ती कदाचित त्यांनी शिंदे साहेबांना दिलेली असावी, ती गोपनीय माहिती असावी, त्याच्यामुळे गोपनीय माहितीवर जास्त चर्चा केली जात नाही. Diwali नंतर धमाका होईल त्यावेळी आपण अगदी चांगल्या पद्धतीनं त्याचा प्रचार आणि प्रसार करा.
आम्ही त्याला काडीची किंमत देत नाही. कोणाची राग रांगोळी झाली आहे हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये maharashtra जनतेने दाखवलं ना, कोणाची राग रांगोळी झाली, कोणाचा बाजार उठला. संजय राऊत जिथे राहणार त्यांचा बाजार शंभर टक्के उठणार, त्यांची राग रांगोळी शंभर टक्के होणार. दुसऱ्यांची राग रांगोळी काढायला जाऊ नको, पहिलं स्वतःचं बघ. पहिले कुठल्या आता ज्या काय स्थानिक निवडणुका ज्या काय होतील maharashtra दाखवेल ना कोणाचा बाजार उठला आणि कोणाची राग रांगोळी झाली.
तर तुमानेंनी यादी जाहीर करावी असं आव्हान ठाकरेंच्या Shiv Sena नं दिलंय.
त्यांचा स्वतःचा पक्ष भाजपात विलीन व्हायला निघालेला आहे, ते दुसऱ्यांच्या आमदार विलीन करण्याच्या भाषा करतायत. ते कधी काळी Shiv Sena चे खासदार होते, आम्ही त्यांना निवडून आणलेलं आहे.
आमच्याकडून गेल्यावर त्यांचा पराभव झाला आणि ते आता सांगतायत हे फुटणार ते फुटणार, त्यावर तुमचं नशीब फुटलंय ते बघा आधी.
कृपाल माने कोण आहे हेच मला अगोदर माहिती नाही आणि ज्याला मनाला वाटेल ते बोलतात. कसं आहे ते, ते शिंदे सरकारची शाबासकी घेण्यासाठी काहीतरी वक्तव्य करत असतात. तर Dussehra ला किती दिवस राहिले आहेत? मला वाटतं मोजून वीस ते पंचवीस दिवस राहिले. तर तुम्ही घोडं मैदान जवळ आहे, कशाला आपण तर्क अर्थ करा. त्यांना कृपाल मानेंना विचारा बाबा कोण कोण असतील त्यांची यादी डिक्लेअर करा आताच, कशाला वेळ घालवताय.
त्यांनी किमान पाच नावं तरी जाहीर केली पाहिजेत. म्हणजे किमान पाच नावं जाहीर केली तर त्यांच्या बोलण्यात खरंच तथ्य आहे आणि ते गांभीर्याने एका लोकप्रतिनिधीने जसं बोलायला पाहिजे तसं ते बोलताहेत हे आपल्याला मान्य करता येईल. पण जर त्यांना पाचही नावं समजा जाहीर करता आली नाही तर मात्र नाक्यावर उभं राहून छपरी पोरं जी छिचोर जिगरी करतात ते छिचोर कॅटेगरीतलेच ते आहेत का असं समजायला पुरेसा वाव असेल.
Shiv Sena च्या गोटात ऑपरेशन टायगर आणि ऑपरेशन शिवधनुष्यचे वारे अधेमध्ये वाहतच असतात. आता एकीकडे ठाकरे बंधू पुन्हा एकत्र मोट बांधण्याच्या हालचाली करत असतानाच Shiv Sena नं ऑपरेशन टायगरला संजीवनी दिली का असा सवाल निर्माण झालाय. आगामी Dussehra मेळावा, दिवसेंदिवस जवळ येऊ लागलेल्या महापालिका निवडणुका पाहता असे दावे प्रतिदावे रोज होत राहतील. Bureau report, A B P Majha.